घरात एकत्र दारू पीत बसले असताना वाद होऊन त्यात मेव्हण्याच्या पोटात चाकूने सपासप वार करून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार समोर आला आहे. या घटनेत अक्षय रिटे हा गंभीर जखमी झाला आहे. याबाबत पूजा पिल्ले यांनी फरासखाना पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी तिचा पती अमित आनंदराज पिल्ले याला अटक केली आहे. ही घटना कसबा पेठेतील राहत्या घरी 17 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचे पती अमित पिल्ले व भाऊ अक्षय रिटे हे घरी दारू पीत बसले होते. दोघांमध्ये कोणत्या तरी कारणावरून वाद झाला. ते एकमेकांना शिवीगाळ करू लागले. अमित याने रागाचे भरात घरातील किचनमध्ये जाऊन भाजी कापण्याचा चाकू घेऊन तो अक्षयला मारण्यास जाऊ लागला. तेव्हा फिर्यादी यांनी त्यांना अडविण्याचा प्रयत्न केला. चाकू त्यांच्या उजव्या हाताला लागून त्या जखमी झाल्या. अमित पिल्ले याने अक्षय याला आज तुझा गेमच करतो असे म्हणून त्याच्या पोटात 2-3 वेळा चाकूने भोसकून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. अक्षय गंभीर जखमी झाला असून पोलिसांनी अमित पिल्ले याला अटक केली आहे. पोलीस उपनिरीक्षक डुकरे तपास करीत आहेत.